Welcome to Shashwat Academy. बघा, आपला आजचा पुढचा टेन्स आहे Past Continuous Tense. यावरती टॅक्स असिस्टंट दोन हजार टॅक्स म्हणेल मी कंबाईन दोन हजार एकोणीसचा प्रश्न आलेला आहे, म्हणजेच टॅक्स असिस्टंट कंबाईन सी वर्गाला. अ, तर बघा, आधी समजून घ्या Past Continuous Tense काय आहे. <clears throat> याचा रूल आहे आपला subject was were plus V four plus object. आता यात काय कन्सेप्ट असते की क्रिया सुरू होती पास्टमध्ये, हं? क्रिया सुरू होती. I was reading, she was running, they were coming, they were enjoying the match, असे वाक्य आहेत. आता जरा एक विचार करा बरोबर, एक एक आपण थिंक करूया की I was reading a book, मी पुस्तक वाचत होतो. She was running behind a bus, ती बसच्या मागे धावत होती. ॲक्च्युली ह्या क्रिया ज्या ना ह्या पास्टमधल्या ह्या ऑलरेडी संपलेल्या आहेत. मी पुस्तक वाचत होतो म्हणजे काय, मी आता वाचत नाही आहे, मी वाचत होतो म्हणजे क्रिया ती ऑलरेडी ओव्हर आहे, फक्त मी ते कंटिन्युअसमध्ये सांगतोय. जसं आता बघा, दहा वर्षाच्या मागे जाऊ आपण. दहा वर्षापूर्वी मी दहावीचा अभ्यास करत होतो, पाचवीचा अभ्यास करत होतो, मग ते सुरू आहे का आता? नाही. म्हणजे थोडक्यात Past Continuous Tense म्हणजे काय, ज्या घटना पास्टमध्ये सगळ्या संपलेल्या आहेत त्यांना फक्त जिवंत करणे. आणि का जिवंत करतो आपण, की त्या क्लोज आहे एकदम माझ्या, त्या सुरूच आहे माझ्या लाईफमध्ये, त्यासाठी आपण इंडिकेट करतो. म्हणजे कसं, आता बघा, सपोज कोणी यूपीएससी करणारा विद्यार्थी दिसला की आता मला यूपीएससीला दहा वर्ष झाली, म्हणजे दोन हजार अकराला मी यूपीएससी करत होतो, तर मी काय म्हणणार की अरे यूपीएससी करतो मी पण दोन हजार अकराला करत होतो, म्हणजे ती क्रिया फक्त क्लोजर होते, that's it. पण तो पास्ट शब्द लक्षात घ्या, म्हणजे क्रिया संपलीच आहे, संपलीच आहे क्रिया, फक्त आपण त्या क्रिया फक्त जिवंत करतो. म्हणजे कसं, आता सपोज माझे ग्रँडफादर आहे, मी असं म्हणेल की मी माझ्या आजोबांबरोबर ह्याच दिवशी पाच वर्षापूर्वी जेवण करत होतो, म्हणजे आम्ही एकत्र जेवण करत होतो, म्हणजे my grandfather is already passed away, म्हणजे ते वारलेले आहेत, पण मी यांना त्यांना जिवंत केलं आणि आम्ही जेवण करत होतो. म्हणजे पास्टमध्ये घडलेल्या घटना मला जर जवळ एकदम क्लोज सांगायच्या असतील प्रेझेंटमध्ये, तर मी काय करतो, ते फक्त कंटिन्युअसमध्ये लिहितो. म्हणजे कसं, आता सपोज काल एखादी घटना घडली आहे एखाद्या मित्राबरोबर, मग आपण म्हणतो, अरे कालच तर आम्ही इथं पोहे खात होतो, अरे परवाच तर आम्ही इथं चहा पित होतो, अरे मागच्याच रविवारी आम्ही इथं ना अभ्यास करत होतो. म्हणजे त्या क्रिया संपलेल्या सगळ्या, त्या फक्त मी कंटिन्युअसमध्ये लिहितोय. पण मी लिहितो का, त्याचं कारण असं आहे की मला फक्त प्रेझेंटमध्ये त्या क्लोज दाखवण्यासाठी लिहिल्या जातात, that's it. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, मी ते एक वाक्य लिहिलं, we were having dinner, we were having dinner, आम्ही जेवण करत होतो. हं? आता स्वतःला विचारा बरं, आम्ही जेवण करत होतो एवढं वाक्य हे सेन्सलेस आहे, it has no sense at all. म्हणजे काय की मी असं म्हणेल I was reading a book, मी पुस्तक वाचत होतो. मग तुम्ही म्हणाल मग काय पुढे, तर या पास्ट कंटिन्युअस टेन्सला ना काहीतरी कॉन्टॅक्ट पाहिजे पुढे लिहायला, म्हणजे थोडक्यात दुसरं वाक्य पाहिजे. म्हणजे कसं, मी असं म्हणतो की मी पुस्तक वाचत होतो, बस एवढंच वाक्य म्हटलं मी, त्याला काही सेन्स नाही आहे. मी अभ्यास करत होतो, ते जेवण करत होते, आम्ही चित्रपट बघत होतो, त्याला सेन्स नाही आहे. मग आता सेन्स कसा क्रिएट करायचा ते एक लक्षात घ्या. पास्ट कंटिन्युअस टेन्सचं एक सिंगल वाक्य नाही लिहित, म्हणजे मी जे लिहिलं आहे we were having dinner, आम्ही जेवण करत होतो, हे वाक्य रूलनुसार बरोबर आहे, subject plus was were plus V four plus object, that is correct, पण त्याचा सेन्स लागत नाही. आम्ही जेवण करत होतो, फुल स्टॉप, काय पुढे? म्हणून याचा सेन्स कंप्लीट होण्यासाठी याला दुसऱ्या टेन्सची गरज आहे, म्हणजे दुसऱ्या वाक्याची गरज आहे. म्हणून एक लक्षात घ्या, पास्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य नुसतं असं एकटं लिहिलं जात नाही, नाही लिहिलं जात इंग्लिशमध्ये. मग तुम्ही म्हणा की सर मी इंडियन एक्सप्रेसला वाचलं, द हिंदूला वाचलं, मी एनसीईआरटी मध्ये वाचलं, एक तर वाक्य होतं, त्यात वाक्य असं होतं की I was debating yesterday, I was talking about X Y Z thing, we were going there, ते एक वाक्य असतं, बरोबर आहे. एखाद्या पुस्तकामध्ये, एखाद्या आर्टिकलमध्ये किंवा एखाद्या न्यूजपेपरमध्ये सिंगल वाक्य सापडेल तुम्हाला पास्ट कंटिन्युअस टेन्सचं, पण त्याच्या आधीचं वाक्य किंवा त्याच्या नंतरचं वाक्य हा त्याचा सेन्स कंप्लीट करतो. म्हणजे कसं, सपोज मी तुम्हाला विचारलं what were you doing yesterday, तुम्ही काल काय करत होतात, मग तुमचं एकच वाक्य होतं I was sleeping all the day, एकच वाक्य येईल. पण तुमचं ते एक वाक्य कधी कंप्लीट होत आहे माझ्या वाक्याला जोडून. म्हणून पास्ट कंटिन्युअस टेन्सचं एक सिंगल वाक्य नाही लिहित इंग्लिशमध्ये, नाही लिहित. जर लिहिलं तर मग ठीक आहे, त्याच्या आधीचं वाक्य आणि त्याच्या नंतरचं वाक्य जे आहे त्याचा तो सेन्स लागेल, तेव्हा ते कंप्लीट होईल. म्हणून आता हे जे वाक्य लिहिलं मी, we were having dinner, आम्ही जेवण करत होतो. The children were watching movie, मुले चित्रपट बघत होते. I was reading a newspaper, हे सगळे इनकम्प्लीट सेंटेन्स आहे. दो ते रूलनुसार बरोबर आहे, रूलनुसार बरोबर आहे, पण वाक्याच्या सेन्सनुसार ते इनकम्प्लीट आहे. मग आता कंप्लीट कसं करायचं, तर ऐका, पास्ट कंटिन्युअस टेन्सला सिम्पल पास्ट टेन्स जोडला जातो. एक पास्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य असेल आणि एक सिम्पल पास्टचं वाक्य असेल, असे दोन वाक्य जोडले जातात. आता ते का जोडले जातात, कधी जोडले जातात, कसे जोडले जातात, तर ऐका, आपण सिम्पल पास्टमध्ये एक रूल शिकलो होतो, व्यवस्थित आहे का, की एक क्रिया घडली, पक्षी उडाले, दार उघडलं पक्षी उडाले, ठीक आहे ना. आपण बघितलं, साप बघितला, मी पळत सुटलो, ठीक आहे. फोन वाजला, लगेच मी फोन बाहेर काढला. किंवा आपल्याला ते टॅक्स कंबाईन दोन हजार एकोणीसचं वाक्य होतं की अलार्म बेल वाजली आणि ती उठली. तर दोन सिम्पल पास्ट आपण कधी जोडत होतो, दोन सिम्पल पास्ट आपण कधी जोडत होतो, तर ऐका, जर दोन्ही घटना एका पाठोपाठ एक आहे, की सपोज शिक्षक आले, विद्यार्थी उभे राहिले, दोन्ही घटना जर एका पाठोपाठ आहे तर दोन्ही सिम्पल पास्ट होते, हे आपण शिकलो होतो. आता ऐका, ह्या पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये काय असतं की एक पास्ट कंटिन्युअस आणि एक सिम्पल पास्ट आहे, पण याच्यामध्ये कुठली केस आहे, तर ती केस अशी आहे की सपोज एक घटना घडून गेली पास्टमध्ये आणि त्याच काळात दुसरी घटना सुरू होती. एक घटना पास्टमध्ये घडून गेली आणि दुसरी घटना सुरू होती, मग त्या केसमध्ये काय असतं, एक सिम्पल पास्ट टेन्स आणि एक पास्ट कंटिन्युअस टेन्स जोडला जातो, हे असे दोन टेन्स जोडतात, अर्थही कंप्लीट होतो. आता एक घटना घडली आणि एक सुरू होती, हे कसं बरं, तर ऐका, लाईट गेली, लाईट गेली गेली लाईट, तरी मुलं घरामध्ये वाट लाईट येण्याची वाट बघत होते. म्हणजे बघा, मुलं वाट बघत होते, क्रिया सुरूच होती आणि लाईट गेली, क्रिया संपून गेली. मग हे सिम्पल पास्ट टेन्स आणि एक पास्ट कंटिन्युअस टेन्स. जसं फॉर एक्झाम्पल की <clears throat> माझा रूम पार्टनर पुणे सोडून गेला, झाली कंप्लीट. त्या दरम्यान मी mpsc करत होतो, म्हणजे mpsc करण्याची तयारी सुरू होती आणि हा निघून गेला. मग एक सिम्पल पास्ट आणि एक पास्ट कंटिन्युअस. किंवा फॉर एक्झाम्पल पाटील सर इंग्लिश शिकवत होते, त्या दरम्यान मी झोपलो, म्हणजे तुम्ही झोपून गेलायत आणि लेक्चर सुरू होतो पुढे. म्हणजे थोडक्यात पास्टमध्ये दोन क्रिया कशा, की एक क्रिया संपली आणि दुसरी सुरू होती. या केसमध्ये आपण एक सिंपल पास्ट टेन्स आणि पास्ट कंटिन्युअस जोडतो. ठीक आहे. अजून एक रूल लक्षात ठेवा, ह्या पास्ट कंटिन्युअस टेन्सला पास्ट कंटिन्युअस टेन्सला दुसरा कुठलाही टेन्स जोडला जात नाही. म्हणजे past perfect, past perfect continuous नाही जोडला जात, म्हणून पास्ट कंटिन्युअसला सिंपल पास्ट जोडला जातो, हे लक्षात ठेवा. पण तो का जोडतात ना, त्याचं उत्तर मी देतो तुम्हाला, की जर क्रिया दोन असतील, की सपोज मी जेव्हा घरी गेलो मी जेव्हा घरी गेलो म्हणजे क्रिया संपली, मी घरी पोहोचलो तेव्हा मी बघितलं की माझा मुलगा पिक्चर बघत होता, म्हणजे तो पिक्चर बघायची त्याची क्रिया सुरू होती आणि माझी घरी जाण्याची क्रिया संपून गेली होती. तर एक पास्ट टेन्स आणि एक पास्ट कंटिन्युअस टेन्स असे जोडले जातात. ठीक आहे. मग आता कसे जोडतो आपण? कंजंक्शन जोडून, if, unless, when, while, as soon as, ते आपल्याला शिकायचं आहे कंडिशनरमध्ये. तर आता आहे का, we were having dinner, आम्ही जेवण करत होतो, हे वाक्य अपूर्ण आहे. We were having dinner, आम्ही जेवण करत होतो, मग काय, कधी, काय, केव्हा, टाइम सांगावा लागेल. तर टाइम आपल्याला म्हणजे दुसरं वाक्य जोडावं लागेल. We were having dinner when, हे बघा आता, we were having dinner when it started raining, it started raining. आता बघा हे कंप्लीट वाक्य आहे. आता याला सेन्स लागला की जेव्हा पाऊस चालू झाला तेव्हा आम्ही जेवण करत होतो, म्हणजे पाऊस चालू होऊन सुरून गेला, म्हणजे ती क्रिया संपून गेली आणि आमची क्रिया सुरू होती जेवणाची. मग आता हे कंप्लीट झालं, जेव्हा पाऊस सुरू झाला होता तेव्हा आम्ही जेवण करत होतो. मग यामध्ये हा past continuous tense were having आणि हा सिम्पल पास्ट टेन्स स्टार्टेड. ठीक आहे. मग एक क्रिया सुरू होऊन संपली पण, म्हणजे ते पास्ट टेन्समध्ये गेली आणि दुसरी क्रिया सुरूच होती. जेव्हा पाऊस आला ना तेव्हा आम्ही जेवण करत होतो, म्हणजे पाऊस येऊन गेला आणि तेव्हा आम्ही जेवण करत होतो. दुसरी गोष्ट, the children were watching movie. आता हे चालू आहे क्रिया. When father entered a room. ठीक आहे. आता बघा, जेव्हा वडिलांनी एंटर केलं घरामध्ये तेव्हा चित्रपट बघत होते, म्हणजे जेव्हा वडील घरी आले तेव्हा मुलं चित्रपट बघत होते, म्हणजे घरी येण्याची क्रिया त्या माणसाची संपून सिंपल पास्ट आणि दुसरी क्रिया सुरूच होती कुठलीही, हे मुलं चित्रपट बघत होते जेव्हा फादर घरी आले तेव्हा. करताय. पुढचं बघा, I was reading a newspaper. I me me newspaper वाचत होतो केव्हा, काय, कधी आणि काय सेन्स लागतोय. When when she called me up, called me up, call up म्हणजे फोन करणे, फोन करणे आणि नुसतं कॉल म्हणजे बोलावणे. मी जर म्हटलं अमोल इकडे, प्रियंका इकडे, असं म्हटलं त्याला कॉल म्हणतात आणि कॉल अप म्हणजे काय, फोन करणे. ही फ्रेझल वर्ब आहे. आता फ्रेझल वर्ब काय ना ते ओके मध्ये सगळं शिकू आपण. इथं बघा, I was reading a newspaper when she called me up. जेव्हा तिने मला फोन केला म्हणजे फोन वाजून गेला, पास्ट टेन्स, तेव्हा मी रिडिंग करत होतो. म्हणजे काय, फोन वाजला संपला पण फोन मी रिडिंग करत होतो. म्हणजे जेव्हा तिने मला फोन केला क्रिया संपली, दुसरी क्रिया सुरू होती, मी पेपर वाचत होतो. When I was reading a newspaper when she called me up, तिने जेव्हा मला कॉल केला तेव्हा मी पेपर वाचत होतो. क्लिअर? तर यामध्ये कसं आहे, एक सिम्पल पास्ट टेन्स, एक पास्ट कंटिन्युअस टेन्स, अशा क्रिया की एक संपली आणि दुसरी सुरू होती. ठीक आहे. पुढचं बघा आता, आता हे वाक्य एस टी आय दोन हजार चौदाचं, हे वाक्य दोनदा, हे राज्यसेवा दोन हजार तेराला पण जुन्या काळातलं, एस टी आय दोन हजार चौदाला पण हे वाक्य, आणि हे वाक्य नाही आहे कुठलं, असं लिहिलंय आपण. आता बघा यात He dash a bath when the telephone bell rang. He dash a bath when the telephone bell rang. आता यामध्ये ना चार पर्याय, टूक बाथ घेतली, वॉज टेकिंग बाथ घेत होता, तिसरं हॅज टेकन आणि is taking. आता हे दोन्ही प्रेझेंट आहे, हा प्रेझेंट परफेक्ट दिला ना, हा प्रेझेंट आहे. प्रेझेंट आणि पास्ट येत नाही एकत्र, हे माहिती आहे आपल्याला. मग आता आपल्याकडे दोन ऑप्शन आहे, टूक आणि वॉज टेकिंग. आता आपण एक काम करू, दोन्ही ऑप्शन घेऊया. आता व्हेनने वाक्य जोडलं आहे, he dash a bath when the telephone bell rang. हा सिम्पल पास्ट टेन्स आहे, रिंग रँग रंग हा सिम्पल पास्ट टेन्स आहे. मग आपण काय करू, पहिला ऑप्शन घेऊ टूक, हा पास्ट टेन्स, हा टूक घेतला मी इथं, ठीक आहे, टूक घेतला आणि आपण दोघे वाक्य करेक्ट आहे का बघू आता. He took a bath when the telephone bell rang. आपण पहिला ऑप्शन घेतला इथं टूक, हा पहिला ऑप्शन मी काय केला, हा घेतला. तिसरा आणि चौथा येणार आणि मी सांगितलं कारण हे प्रेझेंट आहे दोन्ही, present perfect, present continuous, present आणि पास्ट येत नाही एकत्र, त्याचा सेन्सच नाही आहे. मग आता हे दोन ऑप्शन आहे, वॉज टेकिंग आणि टूक. आपण एक काम करू, टूक घेऊया आधी, मग हे करेक्ट आहे का रॉंग ते सांगतो. आता हा सिम्पल पास्ट आहे रँग व्ही टू, हा सिम्पल पास्ट आहे टूक व्ही टू, दोन्ही व्ही टू आले. मग आता दोन सिम्पल पास्ट केव्हा येतात एकत्र, याचाही रूल आहे, येतात दोन सिम्पल पास्ट येतात, हे उत्तर होऊ शकतं असं विचार करू शकतो कोणीतरी, टूक येऊ शकतो इथं उत्तर, He took a bath when the telephone bell rang. मग आता तुम्हाला हे माहिती आहे की दोन सिम्पल पास्ट केव्हा येतात, जर त्या दोन्ही क्रिया एका पाठोपाठ एक असतील तर. एका पाठोपाठ म्हणजे काय, ही पहिली घडली आणि लगेच दुसरी घडली. या केसमध्ये दुसरी जी क्रिया असते ना ती पहिली क्रिया घडली म्हणूनच घडते. कशी, मी वाघ बघितला आणि पळत सुटलो. मी का पळत सुटलो, मी वाघ बघितला म्हणून. दगड मारला आणि पक्षी उडाले, पक्षी का उडाले, मी दगड मारला म्हणून. ठीक आहे, शिक्षक वर्गात आले आणि विद्यार्थी उभे राहिले, लगेच झाली क्रिया. विद्यार्थी का उभे राहतात, कारण शिक्षक आत आले आहेत, ते नसते आले तर आले नसते, हे उभे राहिले नसते. म्हणून बघा दोन क्रिया जेव्हा एका पाठोपाठ एक घडतात तेव्हा त्यांना आपण सिंपल पास्ट दोन्ही जोडतो. आणि विशेषतः दुसरी क्रिया ही पहिल्या क्रियेवरच डिपेंड असते. मी बटन दाबलं आणि फॅन सुरू झाला, फॅन तेव्हा सुरू होईल जेव्हा मी बटन दाबेल. म्हणून पहिली क्रिया घडली म्हणून दुसऱ्या क्रियेला वाव आहे, तेव्हा आपण दोन सिंपल पास्ट येतात. मग आपण एक काम करू, हा रूल इथे अप्लाय होतोय का की he took a bath when the telephone bell rang. मग मला सांगा, त्याने आंघोळ केली आणि लगेच फोन वाजला, म्हणजे फोन वाजणे याच्या आंघोळीवर डिपेंड आहे का की याने एक मग असं पाणी घेतला डोक्यात टाकला की लगेच फोन बिल वाजेल? नाही. पण मी जर बटन दाबलं तर फॅन चालू होईल, शिक्षक आले विद्यार्थी उभे राहतील, मी दगड मारला तर पक्षी उडतील. ह्या क्रिया एका पाठोपाठ एक आहे. साप पडला इथं तर मी पडत सुटेल, लगेच पडेल मी. मग मला सांगा, हा आंघोळ करेल आणि लगेच फोन बेल वाजेल असं आहे का? नाही आहे. म्हणून दोन्ही सिंपल पास्ट नाही होणार. म्हणून हा माझा पहिला ऑप्शन बाद होईल. कळालं इतकं? का बाद होईल? कारण दोन्ही सिंपल पास्ट एका केसमध्ये होतात. जर त्या एका पाठोपाठ एक आहे तर, जर ऑफिसर म्हटला फायर तर लगेच सोल्जर फायर करतील गन, तर त्यांची जी क्रिया आहे ना पहिल्या क्रियेवर डिपेंड आहे. म्हणून याने आंघोळ केली आणि लगेच फोन वाजला, याचं काय लिंक आहे? बरं, याच्या पाण्यामध्ये काही लिंक आहे का अशी की टाकलं डोक्यावर पाणी की लगेच फोन वाजतील? No, there is no relation between this two sentences. म्हणून आपण दुसरा ऑप्शन वॉज टेकिंग, हा एक काम करू आपण, वॉज टेकिंग येईल का इथं? तर यस, इथं वॉज टेकिंग येऊ शकतं. कसं? आज सपोज एक व्यक्ती आंघोळ करतोय, आंघोळ करण्याची क्रिया सुरू होती, त्या दरम्यान त्याचा फोन वाजला आणि वाजून पण गेला, म्हणजे ती क्रिया संपून गेली, पास्ट टेन्स झाला तो, आणि याची क्रिया सुरू होती आंघोळ करायची. म्हणजे when the telephone bell rang he was taking a bath. जेव्हा टेलिफोन बेल वाजली तेव्हा तो आंघोळ करत होता, म्हणजे एक क्रिया सुरू होती, त्या दरम्यान एक क्रिया संपली. ठीक आहे, म्हणून उत्तर आहे माझं वॉज टेकिंग. हा होता एस टी आयचा प्रश्न चौदा. आता पुढचं वाक्य बघा, हे तीन वेळा कॉपी हे वाक्य. She fell off the bus while it dash. ती गाडी तर पडली खाली जेव्हा ती गाडी जे काय असेल ते. आता इथं पुन्हा <clears throat> इथं is moving आणि हॅज मूव्ड हे प्रेझेंट टेन्स आहे, हे प्रेझेंट पास्टमध्ये येत नाही. ठीक आहे, म्हणून हे बाद होतात. आता दोन ऑप्शन आहे माझ्याकडे, सिम्पल पास्ट आणि पास्ट कंटिन्युअस. सिम्पल पास्ट काय मूव्ड व्ही टू आहे, हा वॉज मुव्हिंग पास्ट कंटिन्युअस आहे. मग आपण एक काम करू, सिम्पल पास्ट घेऊ आधी. मूव्ड घेतला, मूव्ड हा V two simple past tense. आणि इथं बघा हा फेल ऑफ, फॉलचं दुसरं फेल आहे, फॉल फेल फॉलन, मग हा पण व्ही टू आहे. Simple past tense, simple past tense, दोन्ही सिम्पल पास्ट टेन्स झाले ना. ठीक आहे, काय हरकत नाही, बरोबर असतील ते. पण आपल्याला एक रूल लक्षात ठेवायचा आहे, दोन सिम्पल पास्ट केव्हा येतात, जर त्या क्रिया एका पाठोपाठ एक असतील तर. करताय तेच बटन दाबलं, फॅन सुरू झाला, शिक्षक आले, विद्यार्थी उभे राहिले, फायर म्हटलं ऑफिसर, लगेच गोळ्या झाडल्या, दगड मारला पक्षी उडाले, साप बघितला पड सुटलो, वाघ आला झाडा चढलो, एका पाठोपाठ एक. मग दुसरी क्रिया पहिल्या क्रियेवर डिपेंड असते, पहिली घडते आहे म्हणून दुसरी घडते. मग तसं या केसमध्ये आहे का, तर बघू आपण. She fell off the bus while it moved. ती गाडीतनं खाली पडली जेव्हा ती गाडी पुढे गेली. मग मला एक सांगा, ती पडेल तेव्हाच गाडी पुढे जाईल का? जसं मी बटन दाबलं आणि पंखा सुरू झाला, मग असं असेल का की she fell off the bus while it moved, म्हणजे ती गाडीतनं उडी मारली आणि गाडी चालली, म्हणजे गाडीचं चालणं हे तिच्या उडी मारण्यावर डिपेंड आहे का? नाहीये. म्हणजे जसं मी दगड मारला आणि पक्षी उडाले, माझ्या दगड मारण्यावरती पक्षी उडतायत, माझ्या बटन दाबण्यावरती पंखा सुरू होतोय, शिक्षक आत येण्यावरती विद्यार्थी उभे राहतात. दुसरी क्रिया आहे ना, ही पहिल्या क्रियेवर डिपेंड आहे. मग यामध्ये मला सांगा, गाडी तेव्हाच चालेल का जेव्हा ती उडी मारेल? म्हणजे सगळे बसमध्ये बसतील आणि ते म्हणते बाई उडी मार आता, तू उडी मारशील तेव्हाच गाडी चालू होईल, तसं नाहीये. म्हणून ह्या दोन क्रिया एका पाठोपाठ एक नाहीये, म्हणून दोन्ही सिम्पल पास्ट येणार नाहीत, म्हणून हा माझा ऑप्शन इथून कट होईल, मूव्ड. मग इथं हा येईल का वॉज मुव्हिंग? येस येईल. कसा हे बघा आता. तर सपोज गाडी सुरू होती, गाडी चालली होती आणि त्या दरम्यान तिने उडी मारली, ती खाली पडली, ती खाली पडली तो झाला पास्ट टेन्स आणि गाडी पुढे सुरूच होती ना, म्हणजे गाडी जर अशी येते आणि ती पडली खाली, ती पडली म्हणजे पास्ट टेन्स झाला आणि पुढची क्रिया सुरूच होती, म्हणजे गाडी सुरू असताना ती खाली पडली. क्लिअर? एक सिम्पल पास्ट आणि एक पास्ट कंटिन्युअस. ठीक आहे, म्हणून तो उत्तर येईल वॉज मुव्हिंग. क्लिअर आहेत का? तिसरं वाक्य बघा, the plane was flying towards London when the hijackers when the hijackers dash over. आता बघा, आपल्याला हा प्रश्न जरी mpsc ला नसला ना तरी हा युपीएससी ला आहे. मी सांगतो कुठल्या वर्षाचा आहे हा.
हां, हे बघा, हा सीडीएसचा प्रश्न आहे आणि युपीएससीचा प्रश्न आहे, दोन हजार तेराचा प्रश्न आहे, हा जुन्या काळातला आहे. पण बघा प्रश्न काय, the plane was flying towards London when the hijackers dash over. ठीक आहे, आता यामध्ये चार पर्याय दिले आहेत, पण युपीएससीला चार पर्याय नव्हते, ते करेक्ट करून लिहायचं होतं उत्तरपत्रिकेमध्ये. हां, ते घेऊ आपण प्रश्नपत्रिका, मी युपीएससी घेईल तेव्हा सांगतो अजून पुढे पुढच्या चॅप्टरमध्ये. आता इथं बघा, the plain, हा प्लॅन नाही प्लेन आहे, विमान, was flying towards London when the hijackers dash over. आता बघा इथे हा वॉज फ्लाइंग आहे का, हा पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. आता इथपर्यंत वाक्य असो आपण की the plane was flying towards London, लंडनकडे एक प्लेन उडत होतं एवढंच बोला. मग समोरचा काय म्हणेल, मग काय उडत होतो, मग आता पुढे काय, मग काय झालं, त्याने उडत होतं ते, त्याला काय अर्थ नाही ना. मग एखादं प्लेन लंडनकडे उडत होतं जेव्हा जेव्हा त्या दरम्यान काय झालं, मग when the hijackers dash over. मग आता इथं पास्ट कंटिन्युअस क्लिअर तुम्हाला कळाला आहे, हा पास्ट कंटिन्युअस आहे. मग पास्ट कंटिन्युअसला दुसरा टेन्स कुठला जोडतो, सिम्पल पास्ट, व्हेरी क्लिअर आहे. मग जेव्हा हायजॅकरनं ते त्यांच्या ताब्यात घेतलं, म्हणजे त्यांनी टूक ओव्हर केलं, तेव्हा ते लंडनकडे उडत होतं. मग त्यांनी टूक ओव्हर करून टाकलं, त्यांनी ते ताब्यात घेतलं आणि ते उडतच होतं. एक क्रिया संपली, त्यांनी त्याच्यावरती कंट्रोल केला, घेतलं आणि दुसरी क्रिया सुरू होती. मग इथं बघा, the plane was flying towards London when the hijackers, V two पाहिजे आता, टूक ओव्हर, टूक इन, वेअर टेकिंग येणार नाही, कारण हे कंटिन्युअस कंटिन्युअस होणार नाही की ते त्याला हायजॅक करतच होते आणि विमान उडतच होतं. हायजॅकच केलं त्यांनी, बंदुका काढल्या, ठेवल्या बंदुकासमोर, चला गुपचूप बसा आता इथं, म्हणजे त्यांनी हायजॅक केलं. आता पुढची क्रिया कुठली, प्लेन उडतच होतं. मग हा आला past continuous, the plane was flying towards London, past continuous. पुढचं when the hijacker took over, taken येणार नाही कारण व्ही थ्री आहे, पण त्याच्या आधी सपोर्टिव्ह वर्ब नाही आहे. मग सपोर्टिव्ह असेल तेव्हा टेन्स करतो आपल्याला, क्लिअर. म्हणून उत्तर आहे दोन माझं, हा पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. ऐका मी पुन्हा सांगतो एकदा, पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय, एक पास्ट कंटिन्युअस टेन्स एक वाक्य लिहिलं जात नाही कारण ते सेन्सलेस असतं, त्याला दुसरं वाक्य जोडलं जाईल. दुसरं वाक्य कुठलं जोडायचं, सिम्पल पास्ट टेन्स जोडायचं. का जोडायचं, अर्थ जोडतो. कुठला अर्थ, पास्टमध्ये क्रिया जर एक घडली असेल आणि दुसरी एक सुरू असेल, म्हणजे कसं, आपल्या आईवडील आपल्याशी बोलत असतात बघा की माझी नाही म्हणजे जेव्हा तू पोटात होतो ना तेव्हा आम्ही शेतात काम करत होती, जेव्हा तुम्ही लहान होते ना तेव्हा आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. म्हणजे बघा अशा क्रिया जोडतात आपल्याला. तर कशा क्रिया की एक क्रिया पास्टमध्ये संपली आणि त्या दरम्यान दुसरी सुरू होती, अशा क्रिया दोन जोडल्या जातात, एक पास्ट आणि एक past continuous, simple past. Next past continuous म्हणजे काय, संपलेल्या क्रिया, सगळ्या सगळ्या संपलेल्या क्रिया त्या फक्त आपण जागा करतो, जिवंत करतो फक्त कंटिन्युअसमध्ये, आणि आज त्याचा संदर्भ जोडतो, that's it. मग एक पास्ट कंटिन्युअस आणि एक सिम्पल पास्ट जोडतो यात. हम्म? मग यात कसे जोडलेले दोन दोन वाक्य असतात. प्रश्न कसे येतात आपल्याला, एक तर फिल इन the blank येतात किंवा सरळ वाक्य येतं जे चुकलेलं असतं, मग ते कसे मी घेतो आता, ठीक आहे. तर तुम्ही रूल लिहिणार लिहिताना त्या नोट्समध्ये रूल लिहून घेणार तुम्ही आधी, ते वाक्य जे लिहिले नोट्समधनं ते तर असू द्याच, हे वाक्य तुम्ही ऍड करणार. हम्म? यावर तुम्ही पहिला प्रश्न घेतो बघ, कंबाईन दोन हजार एकोणीस, कंबाईन एकोणीसचा प्रश्न आहे, page number one eighty eight, page number one eighty एटला यायचं आपल्याला. त्यातील क्वेश्चन नंबर आहे seventy seven zero seven zero नंबरचा क्वेश्चन आहे. Emma dash Graham when she was going out <coughs> with his friend. पहिला ऑप्शन आहे मीट्स, दुसरा हॅज मेट, तिसरा आहे मेट, चौथा हॅड मेट. आता आपण एक काम करूया, ह्या वाक्यामध्ये टेन्स ओळखू आधी. Emma dash Graham when she was going out with his friend. बघा, she was going out, she was going out, was going म्हणजे पास्ट कंटिन्युअस आहे हा. मग एक पास्ट कंटिन्युअस आहे, मग त्याच्याबरोबर दुसरा कुठला पाहिजे मला? Simple past. मग पहिला ऑप्शन मीट्स हा प्रेझेंट आहे, प्रेझेंट पास्ट एकत्र येत नाही. दुसरा पुन्हा प्रेझेंट परफेक्ट आहे, हा येत नाही. मग उरले दोन ऑप्शन मला, हॅड मेट आणि मेट. मग एक लक्षात घ्या, ह्या पास्ट कंटिन्युअस बरोबर जो हॅड मेट दिलाय ना तो आहे पास्ट परफेक्ट. पास्ट कंटिन्युअस बरोबर पास्ट परफेक्ट कधीच येत नाही, सिम्पल पास्ट येईल. मग त्याचं उत्तर माझं सिम्पल पास्ट म्हणजे व्ही टू. मग व्ही टू मेट आहे, मीटचा दुसरं रूप मेट, उत्तर माझं मेट आहे तीन. मग त्याचा अर्थ बघू आपण. Emma met Graham when she was going out with his friend. आता बघा, इमा चालली आहे, ती ग्रॅमला भेटली, भेटली ती, ग्रॅम गेला बाय बाय टाटा, ती चालत होती, म्हणजे भेटण्याची क्रिया संपली, भेटण्याची क्रिया संपली, ती जात होती मित्राबरोबर, करताय. मग एक सिम्पल पास्ट म्हणजे भेटलो आणि पुढचा पास्ट कंटिन्युअस सुरू होती जाण्याची क्रिया, म्हणून उत्तर आहे माझं तीन मेट. पुढचा प्रश्न इंजिनिअरिंग दोन हजार सतरा अठरा, page number two seventy six, two seventy सिक्सला अकरा नंबरचा प्रश्न आहे बघा, अकरा नंबरचा. त्यातील पहिला आपण घेतलेला आहे सिम्पल पास्टला, दुसरं घेतो आता बघा. इरिका हॅड, आता बघा तुम्ही जर ना शब्द वाचा, इमा, ग्रॅहम, इरिका, इथं राम, श्याम, गोपाल नाही आहे का? त्याचा अर्थ काय, याचा हा जो संदर्भ आहे ना हा ऑक्सफर्डच्या पुस्तकातले प्रश्न आहे, ते वाक्य आहे ऑक्सफर्डमधले. मी पुढच्या कधी लेक्चरला सांगेल तुम्हाला रिसोर्सेस कुठले आहे, काय बोलू आपण त्यावरती. तर Erica, Erica had dropped her bag while she was getting into her car. आता बघा, while she was getting into her car, she was getting into her car, was getting हा पास्ट कंटिन्युअस आहे आणि इकडचा पहिला कुठला आहे, हॅड ड्रॉप्ड हा पास्ट परफेक्ट आहे. मग आता एक लक्षात घ्या, मी काय सांगितलं, पास्ट परफेक्ट आणि पास्ट कंटिन्युअस नाही आहेत एकत्र, नाही आहेत एकत्र. हॅड ड्रॉप्ड हा पास्ट परफेक्ट आहे आणि was getting into car हा पास्ट कंटिन्युअस आहे, हे एकत्र येणार नाही आहे. एकत्र काय येतं, सिम्पल पास्ट आणि पास्ट कंटिन्युअस. ठीक आहे. मग आता याच्यात कसं आहे, Erica had dropped her car while she was getting into car, while she was getting into car हे बरोबर आहे, कारमध्ये शिरत असताना तिने बॅग जोरात फेकली. मग आता का मी आता ही कार आहे, मी चाललो आहे बॅग घेऊन, बॅग जोरात फेकली मी आत कारमध्ये, मग बॅग तर फेकली मी, ही क्रिया तर संपली आणि मी कारमध्ये चाललोच आहे, म्हणजे कारमध्ये जाण्याची क्रिया सुरूच होती, त्याच्या आधी मी बॅग फेकली, करता येत काय? मग बॅग तर फेकली, क्रिया संपली आहे, मग दुसरी कारमध्ये चाललो होतो, क्रिया सुरू होती, मग तिथं ते हॅड ड्रॉप्ड आहे ना, तो ड्रॉप हा व्ही थ्री आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, तो हॅड काढावा लागेल, हॅड काढून फेकावा लागेल, मग त्यातला ड्रॉप हा व्ही टू होईल, व्ही टू म्हणजे सिम्पल पास्ट, मग सिम्पल पास्ट आणि पास्ट कंटिन्युअस एकत्र येतात, मग ते वाक्य कसं क्रिएट होईल, Erica dropped her bag while she was getting into her car. ती कारमध्ये जात असताना तिने कार बॅग फेकली, म्हणून त्यातला हॅड चुकीचा आहे, म्हणून दुसरं वाक्य चुकीचं आहे. तिसरं चौथं आपण पुढच्या टेन्सला बघणार आहोत ते, ठीक आहे. तर थोडक्यात सांगतो, तुम्ही हे जे स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतात ते तुम्ही लिहिणार आहात, हे कॉपी होतात, आणि हे पण लिहिणार आहात. तर Past Continuous Tense म्हणजे काय? तर Past Continuous म्हणजे काय की असा टेन्स की क्रिया पास्टमध्ये सुरू होती, ते आपण प्रेझेंटमध्ये सांगतो. ती एकच क्रिया लिहिली जात नाही पास्ट कंटिन्युअसची, म्हणून त्यासाठी दुसरं वाक्य म्हणजे सिम्पल पास्टचं जोडलं जातं. ठीक आहे. मग ते कशा प्रकारे प्रश्न येतात? फिल इन the blank पण येतात, डायरेक्ट वाक्य पण येतात. म्हणून तुम्ही आता काही लोक म्हणतात sir English writing, English English writing म्हणजे हीच आहे. तुम्ही ज्या लिहिणार आहात ना वाक्य, एसे लिहिणार आहात, इंग्लिश बोलणार आहात, तर लिहिताना हे हे कन्सेप्ट माहिती पाहिजे तुम्ही काय लिहितायत. मग तुम्हाला ऑटोबायोग्राफी लिहायची आहे, पास्ट कंटिन्युअस सिम्पल पास्ट जोडावं लागेल. When I was preparing for M P S C, I went Pune, I join class of English. करताय? हे हे रायटिंग आहे, हे रूल्स आहे वन बाय वन. ठीक आहे. तर हा Past Continuous Tense आहे. पुढचा टेन्स असेल आपला पास्ट परफेक्ट, त्याला भेटूया आपण. तर हे लिहून घ्या सगळे वाक्य तुम्ही.